दिव्य अखंड हरीनाम सप्ताह शताब्दी महोत्सव. खूप आनंद होतोय बाबा की गेल्या एक वर्षापूर्वी आमच्या गावकऱ्यांना पाहिलं ते स्वप्न एक वर्षाच्या आत संपूर्ण गावकऱ्यांच्या सहकार्याने तसंच त्या भागाचे आमदार श्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मदतीने व संपूर्ण गावाच्या एकोप्याने हे मंदिर एका वर्षाच्या आत उभं राहिले, त्याबद्दल आपल्या ग्रामस्थांचे मानावे तेवढे थोडेच आहे. तसेच आपल्या या हा मोती थाटामाटात सुंदररित्या अतिशय सुंदर पार पडला, त्याबद्दल ग्रामस्थांचे मना आभार मानतो मी. रोजचाच 2-2.5 हजार लोकांना असेल, संपूर्ण गावकऱ्यांनी ते अन्नदान अतिशय मनापासून केलं आणि ते परिपूर्णही झालं. आणि आजच्या काल्या कीर्तनाच्या दिशेने आपण वाटचाल करत या ठिकाणी आलो. आजच्या या काल्याच्या कीर्तनाची सेवा महाराष्ट्रात ख्यातनाम कीर्तनकार स्वरमूर्ती रत्न माझे जिवलग मित्र अमोलराज बडाख यांनी अतिशय सुंदर प्रकार ठिकाणी काल्याचं कीर्तन केलं, त्याबद्दल मी आपल्या ग्रामस्थांनी त्यांचं मनापासून आभार, सर्वांनी महाराजांचं टाळी वाजून स्वागत करायचं, आभार मानायचे. तसंच मी आपल्या ग्रामस्थांना विनंती करतो, महाराजांचा एक आपण छोटासा सांगायचा आहे. या विजू बोला. बापटोगे. या ना, बळबो पुढे. पंढरीनाथ भगवान की जय. तसेच या सप्ताहासाठी संपूर्ण दिवस ज्यांनी अतिशय गोड अशी गायनाची साथ दिली, महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य श्री तीर यांचाही सन्मान ग्रामस्थांना द्यायचा आहे असं मी त्यांना विनंती करतो. या गोरख महाराज गतीर या पुढे या. तसेच गोरख महाराजांचं घ्या ना करून या.
तसंच आपल्या आजची अन्नदानाची सेवा, या कीर्तनाच्या अन्नदानाची सेवा ज्यांनी केली व संपूर्ण भैरवनाथ महाराजांची लिंग ज्यांनी दिली आपल्याला, असे दुबे साहेबांच्या आपण सर्वांनी टाळ्या वाजवून दुबे साहेब आपल्या 2 मिनिटं. तसेच आपल्याला आज गायनासाठी ज्या लाभल्या महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका श्री हरिभक्तीपरायण राणीताई दोंड यांनी सन्मान आपल्या ग्रामस्थांनी करायचा आहे असं त्यांना विनंती करतो. महिलांतून एक जण या बरं कोणीतरी या, आरोटेताई या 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 या, काय अडचण, या या ना, या ना, अहो या ना, या या या. तसेच ओके ओके ओके, तसंच टाका, तसंच टाका. हां, आता का. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचं मार्गदर्शन जे करताय आणि खरं चांगला आनंद होतोय, आम्ही ज्यांच्यामुळे उभे आहोत इथे या ठिकाणी, असे आमचे सर्वांचे आदरस्थान श्री हरिभक्तीपरायण पंढरीनाथ महाराज सहाने यांचा सन्मान आपल्या ग्रामस्थांनी करायचा अशी मी त्यांना विनंती करतो. या या ना, या ना. <laughs> तसेच आज पखावजाची साथ पंढरी महाराजांसाठी सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची. तसेच आज ज्यांनी पखावजाची साथ दिली असे माझे परम मित्र जे मुंबईवरून आज आले मयूर महाराज भास्कर यांचाही सन्मान ग्रामस्थांनी करायचा अशी मी त्यांना विनंती करतो. मयूर महाराज, मयूर महाराज, रवींद्र नाव टाकलं का? हा ठीक आहे, नाव चुकलं असेल.
हे घ्या ना, हे घ्या बाळू सन्मान चिन्ह. झालं. पुढील सूत्रसंचालन उल्हास करायचे असे मी त्यांना विनंती करतो.
त्यानंतर आपल्याला साध यांनी काकडा भजन केलं असे भुसे महाराज स्टेजवर फटकत भुसे महाराज काकड्याचे ते पाटील महाराज भुसे महाराज ते पाटील बाबा, पाटील बाबा हे वेगळे नाही नाही हे पाटील बाबा नाही काय नाही पाटील बाबा, पाटील बाबा भुसे बाबा थांबा बाबा. त्यानंतर चोपदार सोनोने, सोनोने महाराज चोपदार. चोप यानंतर कमिटीला विनंती आहे चोपदार यांचा सोनोने. नाही तुमच्या पोरांच्या हस्ते करायचे, लहान पोरं आहे ना त्यांचं. सोनोने मध्ये अरे फोटो आले ना तर मोकळं दे ना तिकडून. त्यानंतर संदीप तुपे चोपदार आणि विनय दोन्ही कार्यार्थानं 7 दिवस ते केलं असे संदीप तुपे ताबडतोब.